लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
सर्व लहानू भक्तांना सप्रेम जयगुरु.
जय गुरु.
आज मंदिर परिसरामध्ये आपल्यासोबत आहेत टाकरखेडा येथील एक ज्येष्ठ नागरिक नंदकुमारजी Nanduji Jamkhute.
जामगुरु.
याआधीसुद्धा त्यांनी आपल्या लहानुजी स्वानुभवला काही अनुभव शेअर केलेला आहे, सांगितलेले आहे. दादा जय गुरु, जय लहानुजी बाबा.
जय गुरु, जय लहान.
सर्वात आधी तुमचं नाव सांगा संपूर्ण.
माझं नाव नंदू विनायकराव जामखुटे,
मूळचे राहणारे टाकरखेडचेच आहे.
टाकरखेडा. हो
तर तुम्ही मला एक सांगा की ज्या व्यक्तीवर, ज्या संतावर समर्थ लहानुजी बाबांचा एक वरदहस्त होता आणि प्रेम होतं, अटूट प्रेम होतं त्यांच्यावरती, तर असे एक संत वासुदेव महाराज कळंबे, तर त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती सांगा, जीवन परिचय.
हं. हो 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 हो. तर ते वासुदेव महाराज संसारी होते.
बर.
संसार करून त्यानं परमात्मा थाटला.
हो. परमार्थ केला. हो.
हो, तर त्याले दोन मुलं होते, एक मुलगी होती.
बरं. हो.
त्याचा एका मुलाचं नाव आहे आनंदराव कळंबे, ते वरखेडला असते.
अच्छा. बरं.
एका मुलाचं नाव आहे मधुकरराव कळंबे, ते उंबरखेडला होते.
बरं. हो.
आणि याईनं घरादाराचा त्याग करून या टेकडीवर येऊन बसले, आपल्या धाम नदीच्या पलीकडे धा धामंद्रीजवळची.
बरं. नदीच्या पलीकडे, धामंत्री जवळची.
मग तिथं काही गांजेटी लोक राहे.
बर.
असं करता करता त्याला पता लागला का बाबा लहानुजी महाराज आहे, म्हणून ते इथं दर्शनाला यायचे.
हो.
तर बाबाजी त्याले तात्या म्हणे, कारण का बाबाजीपेक्षा वयस्कर होते.
ला हो का, वयस्कर होते का बाबाजीपेक्षा?
हा हा तर बाबाजी त्याले तात्या म्हणे, वासुदेव महाराजले.
अच्छा. तात्या म्हणे वासुदेवरावले. बरं.
आले तात्या, तर मग त्याची धुनी चालाची गांजाची
कुठं कुठं?
त्या निंबाखाली. इथं तीन निंब होते ग्रामपंचायतपाशी,
अच्छा, हे तुकडोजी महाराजचा पुतळा आहे तिथं.
पुतळा आहे तिथं.
बरं.
तर मग असं करता करता ते इथं बसायचे, तर बाबाजी काय म्हणे बाहेर बसावं म्हणे. तर मग तात्या त्याच्यासोबत गांजा पिणारे लोक राहे, त्याची ही चांगली एवढी चिलम होती अशी.
हो हो. बरं बरं.
मग असं करता करता त्या निंबाखाली धुनी झाले.
धुनी चालता चालता काय होय का गांजा त्या पोत्यावर वाहू घाले.
बरं.
मग तो गांजा काही दिवसानं पोलीसनं पोहून घेतला का इथं बा गांजा खूप आहे, म्हणून पोलीसवाले आले तो गांजा पकडासाठी.
बरं. हां.
पहिल्यांदा त्या गांजापाशी न जाता हे आले आपल्या बाबाजीच्या दर्शन आले लहानुजी महाराजच्या.
हां. हां, लहानुजी महाराजच्या.
तर लहानुजी महाराज म्हणते आले काय म्हणते माया तात्याले धराले.
बरं. हां. बस बाबाजीनं ओळखलं.
बाबाजीनं ओळखलं तर ते एक एका शब्दात बोलले ते काही सांगू शकत नाही मी याच्यावर.
अंतर. हो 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 हो.
तर जाय म्हणते होईन ते करून घे. तर मग हे पुन्हा पोलीस तिथं गेले तर त्या पोत्यावर झेंडूचे फुलं दिसले त्या पोलिसाईले.
हां. हो. बाप. हो.
तर ते पुन्हा आले आणि लहानुजी महाराजचा नमस्कार केला.
हो.
असे वासुदेव महाराज होते आणि त्याच्यासोबत खूप भक्त होते.
हो. अच्छा.
निगरे त्याची म्हणजे एकच चिलम पुरी दिवसभर पुरे, इतका गांजा वळे, जेवण खावण काही नाही, आणि धुनी रात्रंदिवस सतत चालूच राहे.
बापरे! हो काय? असं काय?
पण त्याचे कोणी भक्त ते जास्त जुळले नाही म्हणून ते अनपरिचित राहिले, नाही तर ते संत होऊन गेलेले आहे.
हां. संत होऊन गेले म्हणजे बाबाजीला त्यांचा परिचय होता.
हो, कारण का बाबाजीनं हा परिचय होता. हो हो, चांगलं प्रेम होतं.
हां, म्हणूनच प्रेम होतं ना त्याच्यावर. नाही तर बाबाजीचं कोणावरही प्रेम नव्हतं.
हो, आणि तशी त्याची पुण्यतिथी त्याचे मुलं करते.
हो काय?
हो, पुण्यतिथी करते.
हो.
आपलं नागदेवाच्या तेवढ्याच चंपाषष्ठीले असते.
चंपाषष्ठीला असते का?
हो हो, चंपाषष्ठीले पुण्यतिथी असते.
पुण्यतिथी असते.
हो,
आणि त्यांची समाधी वगैरे कुठे आहे मग?
तिथंच आहे, तिथेच आहे.
ज्या ज्या म्हणजे नदीच्या पलीकडे.
जे आहे ते समाधी होय त्याची, नदीच्या पलीकडेच ते समाधी त्याचीच होय वाद्य महाराज.
हो काय? असं काय?
हो हो, चंपाषष्ठीले कर.
असं. हो काय? म्हणजे त्याची मुलगी वगैरे आहे का मग?
मुलगी तर नसेल पण मुलं एक मधुकरराव वारले, पण आनंदराव आहे वरखेडवाले.
हां.
हो हो, बस आडकोजी महाराजच्याच तिथं आहे त्याचं घर.
वरखेडातच राहते काय?
आनंदराव कळंबे म्हटलं म्हणजे कोणीही सांगते.
अच्छा. हो, वरखेडला का?
हो हो, वरखेडला
असं म्हणजे त्यांच्या त्यांच्या पश्चात त्यांचा एक मुलगा आहे समजा आता.
आडकोजी महाराजच्या. हो, आहे आहे, मुलगा आहे.
बर. हो काय?
हो, आणि त्याची बहीण इथं दिली होती वाटते, खडक्याले वानखड्यातले.
हं. असं काय?
हो, वाद्य महाराजची मुलगी.
अच्छा.
हो, ते पता ते सांगा ना तुम्हाला बरोबर.
हो हो हो, बरोबर. तर अशा पद्धतीचं कार्य जीवन परिचय हा वासुदेव महाराज कळंबे यांचा होता.
हो हो, त्याच्या त्या चिलमीत असा दम होता का कोणी रोगी भोगी बिमार एक फूक जर मारली त्याच्या बिमाऱ्यापासून जायच्या, दुरुस्त होऊन जाय, फेराने फेर चालले.
हो. हो. दुरुस्त होऊन जाय. म्हणून तो फेराना फेर चाले असन मग.
हो, आणि तशी चिलम आपली बाबाजी ओढे, पण हे कोणाच्या ना पश्चात म्हणजे कोणाले माहीत नाही, दार लावून घ्यायची आतमध्ये.
असं काय? हो. हो ना, पश्चात. हो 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 हो. संत लोकांचं ते दिव्य शक्ती होती आणि ते दिव्य शक्ती आपल्या सर्वसामान्याला कळत नाही.
हो हो, आतमध्ये. हो, नाही नाही.
कशासाठी बुवा ते चिलम ओढायचे, कशासाठी नाही, हे आपण त्याचा विचार न केलेलाच बरा.
हो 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 हो, ते जे दिसे, पण आपले बाबाजी दिसले नाही कोणाले.
त्याचं त्याले माहीत. ते त्या माध्यमातून कशा व्याध्या दुरुस्त करायच्या बा भक्ताचे. हो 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 बरोबर आहे.
नाही नाही. हो
बऱ्याचशा भक्तांनी सांगितलं आहे आपल्या बाबाजीबद्दल पण की अशा अशा पद्धतीचं होतं कार्य, बाबांचंही कार्य होतं.
हो होतं.
पण ते संतांचं आता गजानन महाराजसुद्धा चिलीम ओढायचे
हो, आणि आसनाशिवाय बसे नाही बाबाजी. वाघाचं आसन बसायला राहील बाबाजीले आपल्या.
आपल्या बाबाजीने, लहानुजी महाराज असं काय.
आसनाशिवाय बसले नाही. हो हो.
हां बा
आसनाचा फोटो असं नाही कुठं नाही कुठं, आसनावरच बसलेला.
बरं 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 असं असं
इथंच राहे आसन पडलं. आजही आसन तयार आहे.
बरोबर आहे. तर दादा तुम्ही जे काही अनुभव सांगितले याबद्दल मी तुमचा आभारी आहो. जय गुरु, जय लहानुजी बाबा.
नाही मग जय जय महाराज की जय.
समर्थ लहानुजी महाराज की जय.